देवा हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलाशी. देवा हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलाशी. कुणाला भाग्य देऊनी बसविले मंचकावरती. कुणाला भाग्य देवोनी बसविले मंचकावरती. कुणी किती जरी कष्ट केले तरी तो राहतो उपवाशी. देवा हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलाशी. आठवण आली म्हणून आपलं एकच चरण तेवढं येतं मला, तेवढं टाकलं. तर ते परत जर आठवलं तर परत पुढच्या व्हिडिओमध्ये परत मग बघन, पण आता एवढंच आठवलं. तर ते काय म्हणते ते लाईक करा, लाईक.